नमस्कार, मी अनिल दांडगे. सध्या आपण छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आलेलो आहेत. विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी काही शेतकरी सिल्लोड तालुका, भोकर तालुका येथील अ, शेतकरी आलेले आहेत. त्यांचं उपोषण या ठिकाणी ठरलेले आहेत. नेमकं उपोषण कशा संदर्भात आहे आपण सध्या त्यांच्यावर जाणून घेऊया. बळीराजा फाउंडेशन जालना येथील अध्यक्ष आहेत नारायणभाऊ लोखंडे, त्यांच्याशी आपण बोलूया नेमकं काय मागण्या आहेत. दादा, काय मागणं दादा?
खरं तर मराठवाड्यामधील सर्वच पंचायत समिती कार्यालयाचा आम्ही या गेल्या चार महिन्यांपासून अनुभव घेतला तर सर्वच पंचायत समिती कार्यालयातील ए पी ओ असतील, पी टी ओ असतील, त्यानंतर बी डी ओ असतील, हे कामात खूप दिरंगाई करतात. वर्ष वर्ष दोन दोन वर्षापासून सिंचन विहिरींचे गायकवाडांचे प्रस्ताव तिथं धुळखात पडून आहे. मात्र तरी ते सात दिवसात प्रशासकीय मान्यता देणं बंधनकारक असताना ते वर्ष वर्षभर शेतकऱ्यांच्या प्रस्तावांना मान्यता देत नाही. त्यामुळे त्यांच्यावर दप्तर दिरंगाई कायद्यानुसार शिस्तभंगाची कारवाई करावी ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि गेल्या दोन वर्षापासून शेतकऱ्यांनी अनेक गायगोटे असतील, सिंचन विहिरींचे बांधकाम पूर्ण केले, मात्र अद्यापही त्यांना कुशलचे बिल असतील, काही अकुशलचं पेमेंट आहे अद्यापही त्यांना मिळालं नाही, ते त्यांना तात्काळ मिळावं यासाठी आम्ही उपोषणाला सुरुवात केलेली आहे.
त्यांच्याकडून काही रिप्लाय मिळाला नाही का? अधिकारी कारवाई वगैरे झाली का नाही त्यांच्याकडून?
कारवाई आता ते आमच्या पत्रानुसार त्यांनी राज्य सरकारला कळवलेलं आहे. त्यांनी निधीची मागणी सुद्धा केलेली मराठवाड्यातील शेतकऱ्यांना कुशल आणि अकुशलचं पेमेंट मिळण्याकरता. मात्र ज्या ज्या शेतकऱ्यांनी प्रस्ताव दाखल केलेले आहे त्यांना जर येत्या सात दिवसात प्रशासकीय मान्यता दिली नाही तर त्यांच्यावर कारवाई करू असं त्यांनी आम्हाला काल आश्वासन दिलेलं आहे.
त्यांनी जर समजा तुम्हाला माहिती नाही दिली किंवा पाठपुरावा नाही केला, तुमचे पुढील पुढील निर्णय काय नेमकं?
आता आम्ही एक प्रातिनिधिक स्वरूपात आम्ही इथे जवळपास दहा शेतकरी उपोषणाला बसलो आहेत. येत्या त्यांनी दोन दिवसात जर त्यांनी दखल घेतली नाही तर अजूनही मराठवाड्यातले शेतकरी या आंदोलनात सहभाग नोंदवतील आणि या आंदोलनाची दिशा तीव्र होईल.
आताच आपण पाहिलं की लोखंडे यांनी सांगितले की आंदोलन युवा शक्ती फाउंडेशनतील सिल्लोड तालुक्यातील गणेश पुल्ले वराडे हे सुद्धा आपल्यासोबत जोडलेले आहेत. त्यांना त्यांचीही काय मागणी आहेत त्यांना स्पष्ट विचारूया. काय सांगाल, काय मागणी तुमची?
मागील एक वर्षापासून सिल्लोड तालुक्यामध्ये एकही शेततळे, एकही विहीर, एकही गायगोठा मंजूर नसल्याने गट विकास अधिकारी यांना विचारपूस केली असता त्यांनी बारा चार दोन चार बारा दोन हजार चोवीस विभागीय आयुक्तांचे पत्र आले होते असे सांगून सगळे कामं ठप्प केले होते, बंद केले होते, मंजुरी बंद केली होती. नवीन ज्या विहिरी मंजूर होत्या त्यासुद्धा बंद केल्या होत्या. त्याच्या अगोदर ज्या विहिरी मंजूर होत्या त्यांचे कामं चालू करावं म्हणून किंवा ज्या विहिरी विहिरीचे प्रस्ताव पत्र येण्याच्या अगोदर पंचायत समितीमध्ये दाखल होत्या, जमा होत्या, त्यांना मंजुरी द्यावा म्हणून याच्या अगोदर साहेबांना बोललो बोललेलो होतो. पण साहेब असं कोणतंही म काम मंजूर केलं नाही. एक एक वर्ष झाले ते प्रस्ताव धूळ खाऊन पडलेले आहे. दुसरी गोष्ट की ज्या विहिरीचे कामं मंजूर आहे पण त्याला कामाची सुरुवात परवानगी क- मिळत नाही आहे, यासाठी जिओ टॅगिंग केले जात नाही आहे. ह्याविषयी साहेबांना बोललेलो आहे, पण त्याही विषयी साहेबांना विशेष काही असे प- ठोस निर्णय घेतले नाही किंवा काही पावलं उचलले नाही. त्याच्यानंतर एक एक वर्षापासून ज्या विहिरी कामं पूर्ण करून अजून देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान अ, अ, जमा झाले नाही, त्याविषयी साहेबांना बोललेलो आहे. तर साहेबांचे या या चर्चा झाल्यानंतर साहेबांनी सांगितलं की वरूनच आम्हाला अनुदान नाही, आम्हाला वरूनच पेमेंट नाही, जोपर्यंत पेमेंट मिळणार नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला अनुदान वितरण करू शकणार नाही. पण ते ठीक आहे, पण ज्या विहिरी मंजुरीसाठी त्यांच्याकडं प प्रस्ताव दाखल होते त्यांना मंजुरी द्यावी. दुसरी गोष्ट की ज्या विहिरी ज मंजूर आहे त्यांना चालू करण्यासाठी परवानगी द्यावी, अशा काही मागण्या घेऊन दोन दिवसापूर्वी इथं उपोषण चालू आहे.
या अगोदर तुम्ही एक निवेदन दिलं होतं अधिकाऱ्यांना, त्यांच्याकडून पाठपुरावा एक नोटीस आली, नेमकं काय आली नेमकं?
त्या नोटीसनुसार त्याचं म्हणणं होतं की तुम्ही आंदोलन करू नका, आमच्या हातात असं त्या स त्या पत्राचा संदर्भ दिला होता की अनुदा आंदोलन करू नका, उपोषण करू नका.
का नेमकं
सरळ द्यायचं म्हणणं होतं की आमच्या हातातच नाही आहे, आम्हाला वरूनच आदेश आहे वरिष्ठाकडून.
त्यांनी आदेश दाखवले तुम्हाला?
नाही ना.
ते आदेश दाखवून मुळात ते आदेश मी बघितले, ते आदेश खोटे दाखवतात, दिशाभूल करतात. आयुक्तांचं पत्र आहे, ते मी पत्र बघितलं, पण ते सार्वजनिक कामं बंद करण्याकरता आहे. आमची मागणी ही आहे की वैयक्तिक लाभाची योजना चालू करावी आणि वैयक्तिक योजना वैयक्तिक लाभाची योजना दिशाभूल करून फसवणूक करतात ते आणि पिळवणूक करतात शेतकऱ्यांची.
म्हणजे सरळ सरळ शेतकऱ्याची फसवणूक करतात. म्हणजे
आणि बारा महिने या सर्व योजना चालू असतात, कधी पण मंजुरी घेता येते, विहीर असेल, वृक्ष लागवड असेल, गायगोटा असेल, मात्र ते सार्वजनिक कामं बंद असल्याचं पत्र दाखवून वैयक्तिक लाभाची योजना बंद ठेवतात. परंतु आता वैयक् आम्ही विभाग आयुक्तांची भेट घेतलेली काल, त्यांनी सांगितलं की आम्ही त्या संदर्भात पत्र देणार आहे संबंधितांना.
त्यांनी काय सांगितलं?
त्यांनी सांगितलं की वैयक्तिक लाभाची योजना चालू असतात, संबंधित अधिकारी दिशाभूल करतात, हे आम्ही आयुक्तांच्या लक्षात आणून दिलेलं आहे. हो, जर त्यांनी आता जर वैयक्तिक लाभाची योजना चालू केली नाही तर गट विकास अधिकाऱ्यावर दप्तर देण्याची कारवाई होणार, यातील मात्र शंका नाही.
धन्यवाद.